नमस्कार मंडळी, आज आपण फक्त चणा डाळीपासून मस्त स्पॉन्जी असा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ही आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि यामध्ये पुरेसं असं आपल्याला पाणी घालायचं आहे. चणा डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवूया. 7 ते 8 तास झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता चणा डाळ छान अशी भिजलेली आहे. आता ही चणा डाळ आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. यामध्ये मी 4 ते 5 चमचे दही घालत आहे. आता दही घालून अगदी थोडंसं पाणी घालून आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर आता आपण पुन्हा एकदा भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे बॅटर मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घालून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हळद मिक्सरमध्ये वाटून घेताना सुद्धा घालू शकता. आता हे पीठ आपण फर्मेंट करायला रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळी हे उघडून बघते तर तुम्ही ते बघू शकता मस्त असं आपलं पीठ हे हलकं झालेलं आहे, जाळीसुद्धा छान आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा पिठी साखर घालत आहे. पिठी साखर नसेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आणि आता आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर छान मिक्स झाल्यानंतर इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे, ते आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अख्खं एक इनोचं पॅकेट मी यामध्ये ओतणार आहे. इनो ओतल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही क्रिया झटपट करायची आहे. छान असं पीठ आपलं फुलून येतं. इथे ढोकळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. इथे मी डिशला ऑलरेडी तेल लावून घेतलेलं आहे. या तेल लावलेल्या डिशमध्ये आपलं हे बॅटर आहे ते पटकन ओतून घ्यायचं आहे. बॅटर ओतल्यानंतर आपली डिश टॅप करून घ्यायची जेणेकरून यामध्ये हवा जमा होणार नाही. ढोकळा वाफण्यासाठी इथे ऑलरेडी कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि खाली स्टँड ठेवलेला आहे. यावरती आता आपण आपलं तयार केलेलं ढोकळ्याचं पीठ ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनटं याला छान अशी वाफ द्यायची आहे. आणि इथे जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेली आहे आणि छान वाफ गेलेली आहे. आता आपण ढोकळा आपला छान असा वाफला आहे की नाही हे चेक करून बघूया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या टूथपिकला अजिबात पीठ चिकटलेला नाही आहे, मस्त असा वाफलेला आहे. बघा, पुन्हा एकदा मी चेक करून बघत आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आता गॅसवरती पुन्हा मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला राई घालायची आहे. राई छान तडतडलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे पाव चमचा. हिंग घातल्यानंतर इथे मी कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता पण छान तडतडला आहे. यामध्ये आता मी 4 हिरव्या मिरच्या छान अशा कट करून घालत आहे. या मिरच्या तेलावरती छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. इथे मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घालत आहे आणि एक मोठा चमचा पिठी साखर घालत आहे. पिठी साखरेच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. पिठी साखर घातल्यामुळे पटकन मिक्स होतं म्हणून मी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अजून हळदसुद्धा घालू शकता, परंतु मी यात हळद घालणार नाही आहे. तर इथे आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि इथे तोपर्यंत आपला जो ढोकळा आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. याला मी आता कट करून घेते. ढोकळा आपला छान स्पॉन्जी झालेला आहे. ढोकळा कट केल्यानंतर आता यावरून मी आता आपली जी फोडणी आहे ती फोडणी ओतून घेते, म्हणजे आपला ढोकळा छान असा मऊसूत होतो. तर इथे मी सर्व फोडणी ओतून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. अगदी हॉटेलमध्ये होतो तसाच अगदी मऊसूत आणि अगदी जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला एक ढोकळा मी दाखवते हातात घेऊन. बघा किती जाळी मस्त पडलेली आहे आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा ढोकळा तयार करून बघा. तर आता हा ढोकळा मी सर्व करून घेते. तर तुम्हाला हा स्पॉन्जी ढोकळा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.